ते पाणी म्हणजे जीवन आहे, जीवन म्हणजेच पाणी आणि पाणी म्हणजे जीवन आहे साहेब. आणि शासनाला आपल्या पाटबंधारे विभागाला आम्ही वेळोवेळी संपर्क साधून दूरध्वनीद्वारे फोन करून किती वेळा सांगितलं, पण ते याच्यावर कोणत्याही प्रकारचे ॲक्शन घेतलेले नाही आणि पाणीसुद्धा बंद केलेलं नाही. ते सरळ म्हणतात की हे पाणी लिकेज आहे आणि काही केल्या बंद होत नाही. मग पूर्ण तलाव खाली करायची त्यांची इच्छा आहे असं दिसू राहिलं मला.
जालना जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यात आधीच पाण्याचं दुर्भिक्ष आहे. त्यातही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जालना जिल्ह्यातील महत्त्वाचा असलेल्या कल्याण गिरजा मध्यम प्रकल्पामधून लाखो लिटर पाणी वायाला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. सावंगी तलाव आणि दहिफळ येथील ग्रामस्थांनी पाटबंधारे विभागाशी वारंवार पाठपुरावा करून देखील अधिकारी जुमानत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. याबाबत गावकऱ्यांची काय मागणी आहे हे लोकल 18ने जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पाहुयात.
नमस्कार, लोकल 18मध्ये मी नारायण काळे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, मी सध्या आहे जालना जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मध्यम प्रकल्प असलेल्या कल्याण गिरिजा मध्यम प्रकल्प इथे. या प्रकल्पाला गळती लागली असून यामधून लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. येथील गावकऱ्यांनी वारंवार पाठपुरावा करून देखील पाटबंधारे विभागाने कोणतीही दखल घेतली नसल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. आपल्यासोबत काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया की त्यांची याबाबत काय मागणी आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार, मी शंकर हिराचंद राठोड, राहणार दहिफळ, तालुका जिल्हा जालना येथील रहिवासी असून मी शासनाला या व्हिडिओद्वारे एक निवेदन देऊ इच्छितो की हे जे कल्याण गिरजा मध्यम प्रकारचे जे पाटाचं पाणी आहे हे सतत 4 महिन्यापासून कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू, त्यात एकही दिवस खंड नाही. आणि हे पाणी याला काही खाली कोणाची मागणी नाही, डिमांड नाही, तरीसुद्धा हे फक्त काळा पैसा कोणीतरी देऊ राहिला खालून हे पाट सोडू राहिले आणि पाण्याचा ऱ्हास चालू आहे. आणि हे जे संपत्ती, हे 10 गावाची संपत्ती आहे साहेब ही पाण्याची. आणि हे माझं हे वैयक्तिक एकट्याचं नुकसान नसून हे खूप काही लोकांचं नुकसान आहे. ही संपत्ती आहे, पाणी म्हणजे जीवन आहे, जीवन म्हणजेच पाणी आणि पाणी म्हणजे जीवन आहे साहेब. आणि शासनाला आपल्या पाटबंधारे विभागाला आम्ही वेळोवेळी संपर्क साधून दूरध्वनीद्वारे फोन करून किती वेळा सांगितलं, पण ते याच्यावर कोणत्याही प्रकारचे ॲक्शन घेतलेले नाही आणि पाणीसुद्धा बंद केलेलं नाही. ते सरळ म्हणतात की हे पाणी लिकेज आहे आणि काही केल्या बंद होत नाही. मग पूर्ण तलाव खाली करायची त्यांची इच्छा आहे असं दिसू राहिलं मला.
जर पाटबंधारे विभागाने आजही आणखीनही दखल नाही घेतली तर तुम्ही आंदोलन करणार काय करणार?
सरळ सरळ उपोषणाला बसणार साहेब, तिथं बिगर अन्न पाण्याचं बसणार तिथं कायमस्वरूपी. तोपर्यंत निर्णय लागणार तोपर्यंत उठणार नाही, एक मंडप टाकून तिथं.
तुमचं काय नाव काय तुमचं?
मी काशीनाथ प्रतापसिंग राठोड, राहणार सावंगी तलाव येथील रहिवासी असून आज सतत पाणी चालू चालू आहे. याने पाणी बंद येऊन सनी पाणी बंद करावं.
तुमचं काय नाव आहे बाबा?
माझं नाव शंकर गोबरा राठोड, राहणार दहिफळ तांडा, येथील जालना तालुका, जिल्हा जालना.
बर.
यातील आमचं हे पाण्याचं पाटबंधारे खात्यात 2-4 वेळेस आम्ही कंप्लेंट केली, फोन लावला, पण ते पाणीच काही बंद करायला तयार नाही. व्यर्थ पाणी चालू आहे खाली लिकेज.
किती पाणी चालू आहे साधारणपणे?
तर आता सध्याला तरी एक गुडघ्या इतकं, म्हणजे ते 1 मीटर पाणी चालू आहे.
लाखो लिटर पाणी चालू आहे साहेब.
बर बर, तर काय मागणी असणार आहे?
हां,
आता हे बंद करावं पटकन, शासनाने तात्काळ बंद करावा आणि हे पाणी साठवा तळ्यात ठेवायला पाहिजे, कारण उद्या ढोर शेळी हे प्रश्न पाण्याचा पडणारच आहे.
तात्काळ तात्काळ बंद करण्यात यावं.
त्याच्यामुळे आमचं सांगणं असं, याच्यामुळं आमचं सांगणं आहे असं की
पिण्यासाठी सुद्धा.
बर बरं, नाही बंद केलं तर आंदोलन करा.
याने बंद करावं म्हणून. आणि आंदोलन करणार आम्ही, डायरेक्ट उपोषणाला बसणार.
हो.
तर मंडळी, हे होते जालना तालुक्यातील दहिफळ तांडा येथील काही ग्रामस्थ. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 7 मध्यम प्रकल्प आहेत, त्यापैकी कल्याण गिरजा हा एक मध्यम प्रकल्प आहे आणि या ठिकाणी असलेल्या पाटाच्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणावर लाखो लिटर पाणी वायाला जात आहे. तर या पाण्याची दुरुस्ती पाटबंधारे विभागाने तात्काळ करावी, अन्यथा आम्ही त्या ठिकाणी जाऊन उपोषण करू, असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. Narayan Kale, news 18 local, Jalna.